तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि <clears throat> काल परवा आपण Instagramला एक हे ठेवलं होतं, आस्क मी अ क्वेश्चन. तर ते त्यावर प्रश्न म्हणजे तुम्ही जे विचारलेले प्रश्न आहेत तर त्याचे आपण आज उत्तर देणार आहोत. आणि हे अशा ट्रिक्स आहे ना, मला माझे मित्र सांगत असतात की Instagramला क्वेश्चन विचारायला लावायचा आणि यूट्यूबवर त्याचे उत्तर द्यायचे. म्हणजे काय होतं ना की Instagramचे फॉलोअर्स इकडे येतात, ठीक आहे. असा तो हे असतो, म्हणजे ट्रिक असते ती, फॉलोअर्स इकडे तिकडे, म्हणजे त्यांना माहिती होतं की यूट्यूब पण आहे असं, ठीक आहे. तर छान आहे, असं काही आयडियाज ते मला अधूनमधून देत असतात. तर आपण आहे ना प्रश्न उत्तर घेऊत की कोणाकोणाचे प्रश्न आहेत, काय आहेत ते. आता प्रश्न तर तसे आलेत बरेच, पण मोजके घेऊ. काही एकदम भयंकर आहेत प्रश्न, त्याच्यामुळे ते टाळलेले बरे, ठीक आहे. पहिला प्रश्न आपण घेऊ, शिवाजी जगताप 6891 <clears throat> अशी त्यांची आयडिया आहे, ठीक आहे. तर शिवाजी जगताप म्हणतो की ड्रीम काय आहे तुझं दादा, ठीक आहे. तर ड्रीम मला तरी असं वाटतं की माझं ड्रीम असं आहे की काहीतरी मिळवणं किंवा काहीतरी प्राप्त करणं असं नाही, तर जग जरी जिंकता नाही आलं, तरी लोकांची मनं जिंकण्याचं सामर्थ्य आपल्यात असावं किंवा काहीतरी असे कलागुण आपल्याला जोपासता यावे किंवा म्हणजे त्याला पॉलिश करता यावे. प्रत्येकात काही ना काही टॅलेंट असतं, पण त्याला आहे ना पॉलिश करण्याची गरज असते. आपल्यात असलेले सुप्तगुण जे असतात, जे म्हणतो आपण सुप्तगुण ज्याला म्हणतात, तर ते पॉलिश करता यावे. तर ते मला ते माझे सुप्तगुण पूर्ण पॉलिश करता यावे, त्यातून काहीतरी चांगलं घडावं, हेच माझं ड्रीम आहे. असं काही वेगळं ड्रीम नाही की काहीतरी बनावं आणि काहीतरी करावं, <clears throat> ठीक आहे. तर असं हे ड्रीम आहे माझं. तुला कसं वाटतं काय तुझ्या प्रश्नाचं उत्तर ते तू आता ठरव की तुला योग्य वाटलं की नाही ते. त्यानंतर अभि अभि अंडरस्कोप दोन दोन वेळा दिलेलं, अशी लांब लाईन. अभि 1 2 3 4 5 बिग फॅन, बिग, हां भाई बिग फॅन, ठीक आहे, thank you. पण प्रश्न विचारायचा होता, म्हणजे तुला काहीतरी चांगलं बहुतेक उत्तर मिळालं असतं त्यातून, हो की नाही? काहीतरी ठीक आहे, तुझ्याशी निगडीत जरी प्रश्न विचारला असता तरी बेटर. नेक्स्ट टाईम नक्की विचारतो. आता तिसरा प्रश्न आहे, कारण मी आहे ना हे दुसऱ्या मोबाईलमध्ये लॉग इन केलं, आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू आहे असं लक्षात घ्या तुम्ही, त्याच्यामुळे मला आहे ना शोधायला एकदम भारी जाते जरा आता. गज्जू underscope Gaju underscope 2K5, व्हॉलीबॉलचे गुरु कोण आहे तुमचे भाऊ? ठीक आहे. तर माझे गुरु असं तर कोणाला वैयक्तिक एकाला म्हणता येणार नाही की व्हॉलीबॉलचे हे माझे म्हणजे स्पेशल ते गुरु असतील असं म्हणून. तर मी ज्या संघात खेळतो ना, म्हणजे आमचं बंजारा पुसदचा जो संघ आहे, तर त्या संघामध्ये आधी लहानपणापासून मला समजा आमच्या संघामध्ये आता प्रेम मामा, प्रेम राठोड सर, त्यांना तुम्ही ओळखतात, आपल्या ब्लॉगमध्ये असतात ते नेहमी. त्यानंतर आमचे दोघं तिघं मोठे भाऊबंधू आहेत, मित्रच म्हणा, भाऊ म्हणा, काय म्हणा, तर त्यांच्याकडून सुद्धा मी शिकलो. जसं की गजू भाऊ आहेत एक, गजानन पुंडे, पिंटू भाऊ आहेत अतुल राठोड, पिंटू भाऊ, त्यानंतर रणजित भाऊ आहे, पवन भाऊ आहे, असे हे पाच लोकं, अशी ही पाच लोकं, पिंटू भाऊ, पवन भाऊ, रणजित भाऊ, गजू भाऊ आणि प्रेम मामा. ठीक आहे. तर यातमध्ये माहीत आहे का विशेष काय आहे शिकण्यासारखं, की प्रत्येकाकडून मी थोडं थोडं शिकलो. जसं की गजूभाऊची माया, म्हणजे मायामध्ये एक मायाजाळ असतं, त्याच्यात गेममध्ये ते चालतात असं की लोकांना कसं खेळवायचं, त्यांच्या बुद्धीशी कसं खेळायचं, या गोष्टी त्या मायाजाळात कसं अडकवायचं, आणि पॉईंट घ्यायचा, गुण मिळवायचे. तर त्या मायाजाळात कसं अडकवायचं हे गजूभाऊकडून शिकलो मी. त्यानंतर पिंटू भाऊकडून त्याची चपळता ते शिकलो. पवन भाऊकडून डेअरिंग शिकलो, गेममध्ये जी डेअरिंग हवी असते ती डेअरिंग पवन भाऊकडून शिकलो. रणजित भाऊ आहेत, ते दोघंही पोलीसमध्ये आहेत, तिघं पण पोलीस आहेत, पोलीसमध्ये आहेत, नागपूर पोलीसला आहेत, पिंटू भाऊ, पवन भाऊ, रणजित भाऊ. आणि रणजित भाऊकडून जिद्द शिकलो, जिद्द शिकलो की किती जिद्दीने खेळावं. आणि त्यानंतर प्रेम मामा यांच्याकडून मी शिकलो संयम, खेळात संयम किती महत्त्वाचा आहे. आणि या पाची लोकांच्या पाच गुणांतून निर्माण झालेलो मी. ठीक आहे. असं शक्तिमान, ते शक्तिमानमध्ये दाखवतात ना, काय म्हणतात त्याला, पंचलोक काय म्हणतात हो, असं अग्नी वायू जल असं तसं असतं ना, ते तसं शिकलो मी. आणि मी मग माझा गेम बनवला असा कसा पण असो थोडंफार, ठीक आहे, जसा आहे तसा. तर दुसरा प्रश्न घेऊ आपण. I am Khushal. Khushal म्हणतो, प्रिन्स नाव आहे त्याचं खरं तर. I am Khushal माझा रिलेटिव्ह असल्यामुळे मला माहिती आहे. तो म्हणतो की व्लॉग बनवला का लग्नाचा? त्याच्या ताईचं लग्न होतं, तर आधी तर उन्नती ताईला आणि भाऊजीला, काय इमलेश भाऊजी यांना वैवाहिक जीवनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचं वैवाहिक जीवन हे सुखाचं, समृद्धीचं, सौख्याचं, आनंदाचं, भरभराटीचं जाव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना, हीच मंगलकामना. ठीक आहे. आणि आम्ही 2-3 दिवस लग्नातच होतो. मामा, मी, साई, प्रेम सर, प्रेम मामा, मी, साई आणि पिंटू भाऊ, जे मी म्हटलो ना आता, तर हे सगळे आम्ही एकमेकाचे म्हणजे रिलेशनमध्ये येतो आणि रिलेटिव्ज आहोत. त्याच्यामुळे जवळपास मी <clears throat> उन्नतीताईच्या सगळ्या फंक्शन्सला अटेंड केलं, म्हणजे तिथेच होतो आम्ही. तर तिथे पण खूप एन्जॉय केला आम्ही लग्नात आणि खरंच खूप खूप शुभेच्छा त्यांना. आणि तू मला आधी म्हणाला असता ना की व्लॉग बनव, तर आपण नक्कीच बनवला असता, पण तिथे काय आम्ही ते लक्षात नाही आलं तेव्हा व्लॉग वगैरे बनवायचं, कारण गाणी वगैरे DJ वगैरे याचे ते कॉपीराईट येतात, म्हणून मग मी सहसा टाळतो तशा ठिकाणी, कारण कॉपीराईट नको आपल्याला आपल्या चॅनलवर. ठीक आहे, तर खूप खूप शुभेच्छा लग्नाच्या परत पुनश्च एकदा. हा व्लॉग उन्नतीताईला भाऊजीला पाठवून दे, कारण हे मस्त आहे. यूट्यूबवरनं शुभेच्छा, व्हॉट्सॲप नाही, टेक्स्ट नाही, कॉल नाही, काही नाही, डायरेक्ट यूट्यूबवरनं शुभेच्छा. ठीक आहे, तर हा व्लॉग शेअर कर, म्हणजे तेवढेच आपले सबस्क्रायबर फॉलोअर्स म्हणजे सगळे वाढतील आणि व्ह्यूज पण येतील. भाई असं प्रमोशन करावं लागतं मध्ये मध्ये. हां, the life explorer 29 ही म्हणते GFचं नाव सांग. <laughs> GFचं नाव सांग म्हणते. आता एखादी बनवतो, मग तिला नाव विचारतो आधी तिचं, मग तुला सांगतो. ठीक आहे, नक्की सांगतो झाल्यावर, आणि तिने सांगितलं तर. ओके. शुभांगी इंगळे 1 2 3, तू वाचलेलं एखादं मराठी पुस्तक किंवा कादंबरी, त्यातून मिळालेली शिकवण. बरोबर. तर सुरुवातीला जेव्हा मला म्हणजे वाचनाची आवड नव्हती किंवा वाचन मी सुरुवात केलीच नव्हती, तर त्यावेळी मी वाचलेली कादंबरी म्हणजे मृत्युंजय. मृत्युंजय कादंबरी वाचली आणि त्यामध्ये शिवाजी सावंत सरांनी लिहिलेली कादंबरी आहे आणि चित्रफिती अशी डोळ्यांसमोर उभी राहते असं लिखाण ते त्या लिखाणात. म्हणजे तुम्ही जर ती कादंबरी वाचली ना, तर त्यामध्ये तुम्ही जसं जसं वाचत जाल ना, तर ते दृश्य तुम्हाला असे दिसत राहतील डोळ्यापुढे की असं असं घडलं असेल, असं असेल, तसं असेल. कर्णावर आहे ते, कर्ण यांचं आयुष्य कसं होतं, कर्णाचं आयुष्य कसं होतं, त्यावर त्याला काय दुःख सोसावं लागलं, तर ते आयुष्य त्याच्या आयुष्यावर होतं. पण त्यामध्ये आता शिकण्यासारखी गोष्ट अशी की एकतर <clears throat> भाषा थोडा अवघड आहे त्यात, पण ते होऊन जातं. तुम्हाला एक वेळ तुम्ही वाचायला लागले की नंतर येऊन जातं ते तुम्हाला, रुटीनमध्ये लागून जाता तुम्ही. <clears throat> तर त्यातून शिकण्यासारखं असं बऱ्याच गोष्टी आहेत त्यातून शिकण्यासारख्या. मध्ये मध्ये असे पॉईंट्स आहेत किंवा मध्ये मध्ये अशा काही गोष्टी आहेत की स्वतःवर नियंत्रण किंवा आयुष्य कसं जगावं, त्यामध्ये संकटं किती येतात, त्या प्रत्येक गोष्टीचं त्यामध्ये प्रत्येक गोष्ट ती सांगितलेली आहे, रेखाटल्यासारखीच आहे असं, म्हणजे तुमच्या डोळ्यापुढे ते उभे राहतील. तुम्ही एक वेळ वाचून घ्या. तसं प्रत्येक कुठलंही पुस्तक काही ना काही शिकवतंच आपल्याला. तर कादंबरी तर शिकवतेच, पण पुस्तकही शिकवतात, छोटे मोठे का असेना. ठीक आहे, तर ते पण तुम्ही वाचू शकता. तर असे ते मृत्युंजय मी आधी वाचली होती. त्यानंतर हा विनू आहे जाधव 6401.
वसईला कधी येणार आहेस? <clears throat> तू जेव्हा बोलवशील तेव्हा कॉल कर, येतो मी. आत्ता नुकतंच येऊन गेलो वसईला, तर येईल नक्की लवकरच. हा किंग शंकर _11 हा म्हणतो यवतमाळमध्ये किती तालुके आहे? 16 तालुके आहे. आमच्या यवतमाळ जिल्ह्यात 16 तालुके आहेत. सर्वात छोटा तालुका आहे जरी जामणी. हो, सर्वात छोटा जरी जामणी हा तालुका आहे. मोठा माहिती नाही मला, पण छोटा जरी जामणी आहे. सुमित म्हणतो, सुमित R24 म्हणतो तुमचं पूर्ण नाव काय? माझं पूर्ण नाव आहे आदित्य युवराज जाधव. ठीक आहे, म्हणजे वडिलांचं नाव युवराज जाधव सरनेम, माझं नाव आदित्य. ओके. सौरभ जटाळे, व्हॉलीबॉल चालू केलं का? नाही, सुरू व्हायचं आहे, लवकरच होणार आहे, 1-2 दिवसात होऊन जाईल. लाईट्स लागले आपल्या ग्राउंडवर, फक्त आता ते डस्ट वगैरे टाकून हे करायचं आहे, थोडं राहिलं काम. ऋषी महल्ले, जेवला का? जेवलो, चांगलं. Full form of IAS. IAS Indian Administrative Service. पण तुझं काय दुसरं विचार असेल तर तू काही बनवू शकतो भाई. फुल फॉर्म आजकाल डेंजर चालतात, काही बनवतात. आता या प्रश्नाचं उत्तर मी देऊ की नको असं झालेलं आहे मला. म्हणजे <laughs> हा आहे सुमित आढागळे आणि यानेच म्हणजे मस्करीत विचारलेला प्रश्न आहे, पण आता काय उत्तर देऊ याचं? तर त्याचं म्हणणं असं आहे, म्हणजे मस्करीत आहे, तुम्ही जास्त सिरियस घेऊ नका, पण थोडा विचित्र आहे प्रश्न, त्याच्यामुळे उत्तर द्यायला हवा की नको हा प्रश्न मलाच पडला, पण त्यामुळे आपण उत्तर देऊन टाकू. तर त्याने लिहिलं आहे, हागाय गेलं आणि टमरेल विसरून घरी आलं, हा कोणता काळ झाला? हागाय गेलं आणि टमरेल विसरून घरी आला, हा कोणता काळ झाला? काळ म्हणजे भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ. तर मला तरी वाटतं हे एक तिन्हीपैकी कोणत्याच काळात मोडत नाही. हे आहे दुष्काळ. <laughs> सुमित, हे आहे दुष्काळ. चांगले प्रश्न विचार, म्हणजे तुला पण त्यातून काहीतरी चांगलं मला सांगायला बोलायला आवडेल असं. तर हा दुष्काळ आहे भावा, ठीक आहे. तर असे प्रश्न आणखी आहेत, पण ते नको, ते जाऊ द्या जास्त प्रश्न. तर आपला उद्देश असा होता हा व्हिडिओ बनवायचा की यामध्ये ठीक आहे, प्रश्न उत्तर तर होतीलच. Instagramला सुद्धा फॉलो करा, Pusadkar Adi म्हणूनच आयडी आहे आपली. आणि उद्या रविवारी पुसद शहराची, आपण ज्या शहरात जन्माला आलो त्या शहराचं काहीतरी वैशिष्ट्य सांगण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. त्यानंतर अशा अनेक सिरीज आपण करू, जसं जसं मला सुचत राहील, बऱ्याच गोष्टी मला सुचतात, तर त्यानुसार आपण ती सिरीज बनवू. आणि पुसद दर्शन या सिरीजमध्ये काय वैशिष्ट्य आहे आमच्या पुसद शहराचं ते तुम्ही पाहायला विसरू नका. तर उद्या ती सिरीज येणार आहे, पहिला व्हिडिओ त्याचा येणार आहे. 2-3 व्हिडिओज आहेत, जास्त नाही आहेत, पण ते प्रत्येक रविवारी येतील. आज उद्याचा रविवार, त्यानंतर नेक्स्ट, त्यानंतर नेक्स्ट संडे असं. आणि आणखीन काही मिळालं तर ते सुद्धा आम्ही टाकू. तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चला टाटा बाय बाय. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि कमेंट करत चला तुम्हाला आपले ब्लॉग्स कसे वाटतात. सगळे ब्लॉग्स पाहत जा, कारण काही ब्लॉग्स ठीक आहे बोर पण होतात, काही कधी कधी काही कंटेंट नसतं, पण आपण कन्सिस्टन्सी ठेवण्यासाठी आपण ब्लॉग्स टाकत असतो. ठीक आहे, चला तर.